नमस्कार, मी सर्जेराव गायकवाड. शिवरत्न न्यूज मध्ये आपले सहर्ष स्वागत. मराठी पत्रकार दिनाच्या निमित्ताने तामलवाडी पोलीस ठाण्याच्या वतीने तामलवाडी व परिसरातील सर्व पत्रकारांचा करण्यात आला आहे यथोचित सन्मान. आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांच्या जयंतीनिमित्त मराठी पत्रकार दिन साजरा करण्यात येतो. या मराठी पत्रकार दिनाच्या निमित्ताने निष्पक्ष भूमिकेतून लोकशाही जिवंत ठेवण्यासाठी लढणाऱ्या तसेच सामाजिक, राजकीय, शेती, वैद्यकीय व सांस्कृतिक क्षेत्रातील इत्यंभूत बातमी जनतेपर्यंत पोहोचविण्याचे काम करून सामान्यांच्या दबलेल्या आवाजाला वाचा फोडण्याचे काम करणाऱ्या तामलवाडी व परिसरातील सर्व पत्रकारांचा तामलवाडी पोलीस ठाण्याच्या वतीने सहाय्यक पोलीस निरीक्षक सूरज देवकर यांच्या हस्ते फेटा, पुष्पगुच्छ व पेढा भरवून यथोचित सन्मान करण्यात आला व सर्वांना यावेळी शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी ज्येष्ठ पत्रकार अविनाश गायकवाड, संतोष मगर, प्रभाकर जाधव, जाकीर तांबोळी, सर्जेराव गायकवाड, रवी घोटकर, सचिन शिंदे यांचा सन्मान करण्यात आला. यावेळी सहाय्यक पोलीस निरीक्षक सूरज देवकर, डॉक्टर रविराज गायकवाड, आकाश सुरनार, उमेश माने आदी उपस्थित होते.
बाळशास्त्री जांभेकर दर्पणकार यांच्या नावाने सुरू झालेला आजचा हा दिवस खरोखरीच पत्रकारांसाठी खूप महत्त्वाचा असतो. आज सगळीकडे आज पत्रकारांचा एक आपण त्यांचा गुणगौरव करतो. अशा पद्धतीने तामलवाडीमध्ये देखील आज आमचे पत्रकार बंधू जे आहेत तामलवाडीतले, त्यांचा पोलीस स्टेशन तामलवाडीच्या वतीने व सुयोग फाउंडेशनचा एक सामाजिक कार्यकर्ता या नात्याने डॉक्टर रविराज गायकवाड याचा आज या पत्रकारांना मी शुभेच्छा देतो आणि त्यांना पुढील भविष्यासाठी शुभकामना देतो. धन्यवाद.
मी API Devkar सर्व पत्रकार बांधवांना पत्रकार दिनाच्या आज हार्दिक शुभेच्छा देतो व त्यांना पुढील कार्यासाठी शुभेच्छा देऊन थांबतो.
पाहत रहा शिवरत्न न्यूज. धन्यवाद.